पनवेलला
कपडा नाही
कोणला थोबार भले कपडा हट
म्हणा द्या पैसे चिची द्या.
चिची खाम का कशी जेवते बा हावरी.
नानीचा काहीतरी काम आहे तिकडे चाललो ना आम्ही. आणि या झोलो घाल्या. आणि इकडे आहे ना यांचं डिस्कशन चालू आहे फिरायला जावाच्या बद्दल. शेक तर आम्ही घेतो आता खाऊन. काय हो चेअर्स. हा आता मग ब्लर कॅमेराची सेटिंग काय हे होते मग तेच समजत नाही. चेअर्स.
आणि इथं आमचे आहे ना तंदुरी पण आली आता.
आणि इकडं आहे ना भेल बनवलेले आहे, तर आम्ही घेऊ आता खावाला. शेवा उशीच आहे. आणि आम्ही आहे ना आलो ढाब्यावर, तर घेतो आता खावाळा.
तंदुरी
ते आणि मम्मी इकडे बनवतात पोपट मासा, तोपर्यंत मी घेते आंबार बनवून. आणि आम्ही आहे ना आता पोचलो गावावर आणि चाललो. चलो गाईज, कंटाळा आला. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि मम्मी इकडे बनवतात पोपट मासा, तोपर्यंत मी घेते आंबार बनवून. तर चलो
खा कर रे इल्ले कुठं निघली?
जेवतोय पनवेलला
हं पनवेलला घेऊ खाऊन निघली पनवेलला.
कपडा नाही
कोणला थोबार भले कपडा हट
म्हणा द्या पैसे चिची द्या.
चिची खाम का कशी जेवते बा हावरी. धर.
असं का?
हा मग हो मग
ठीक आहे मग या मग
हट चल निघ.
दाखवते तुम्हाला म्हणून.
हुस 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 हुस
बटाटाच नव्हता, एकच बटाटा लागला. सगळे बटाटे काढून दिले.
ना तो अख्खा तुम्हीच घेतला.
मम्मी बोले अख्खा का तू, म्हणून मी नाही खाल्ला नाही तर मी नसतं. आणि आम्ही आलो इकडं डिस्कशन करायला या पल्लाला लिफ्ट मध्ये, कारण की आम्ही चालू फिरायला, तर डिस्कशन चालू आहे. तर आता आहे ना आम्ही निघलो पनवेला जावाला, आईचा पण आले. चला. आणि आम्ही आहे ना आता वडाजवळ जावासाठी इथून रिक्षा गेली वापस. तर चलो.
तर आम्हाला आहे ना पनवेलमध्ये ताई पण भेटल्या. तर चलो गाईज, आम्ही आता निघलो. नानीचा काहीतरी काम आहे तिकडे चाललो ना आम्ही. आणि या झोलवाल्या आणि आम्ही बा या झोल्यासारखा ते पेढीवशी पण निघलो आणि सगळा झेत झेत बघू आता आम्हाला वडापाव खायचा खायला तर दाखवू आम्ही. चाललो, चला घरा.
वरगावच्या नांदा नावर पिशवी जेवून हिंडायला लागतं. संध्याकाळी आला पारवार
सांगेल कोण. आणि आम्ही आहे ना आता पोचलो गावावर आणि चाललो. चलो गाईज, कंटाळा आला. आणि इकडे आहे ना आम्ही घरी आलो आणि आम्ही खातो आता बोरा. आणि इकडे आहेत ना ताई आणि मम्मी बसले आणि जेवायला आणि आपण चाललो खेळायला आता. बाय बाय गाईज. तर मी नाही आहे ना इकडं बनवला अंडा राईस, कारण की मला लागली भूक, तर मी घेते खाऊन आता मस्तपैकी. तर चलो. तर मी मगाशी गुड इव्हिनिंग. तर माझ्यात ना भाकरी भिजायला घेतलेल्या, तर माझ्या भाकरी पण झाल्या. तर एक इथं आलाय शेंडोरिटाचा आमचे फोन चालू आहे. तर एक इथे घेते मी भांडे आहेत ना ते घेते घासून आता. तर चलो बाय बाय. आणि इथं झोपलं मी, कितीला उठताना काय माहिती नाही, बघू उठल्यावर आपण मस्का लावू. सुप्पी आला नाही आला तर मी आता काल कोणाला बाय बाय. आणि इकडे आहे ना यांचं डिस्कशन चालू आहे फिरायला जावाच्या बद्दल. आणि इकडं ताई घेतली भेल बनवायला आणि इथं खताने आंबशी. आणि इकडं आहे ना भेल बनवलेले आहे, तर आम्ही घेऊ आता खावाला. सेवा उशीच आहे. आणि आता झोपल्यानंतर आम्हीच घेऊ आता खाऊ. तर आता आहे ना पण उठलं आणि आम्ही चाललो सूप पिवायला. आणि आमच्या इथं जाम थंडी लागत. काय हो थंडी कशी आहे म्हणून बोललो स्कूटी नको. आणि आम्ही आहे ना आलो ढाब्यावर आणि घेतो आता खावाळा.
आणि एक तंदुरी हाफ आणि एक स्प्राईट पण घ्या. आपण स्प्राईट थम्सअप थम्सअप अर्धा लिटर.
डोळे सुचके आहे हम.
झोपूनशी उठणार आहे डायरेक्ट.
आणि इकडे आहे ना आमचा स्टार्टर आला आणि इथं थम्सअप पण आलाय. काय बोलता हो?
बसा.
आणि इकडं आमचा मस्तपैकी गरमागरम सूप पण आलेला आहे. वाव ओ वाव वाव.
आणि इथं आमचे आहे ना तंदुरी पण आली आता खायला. इकडे सूप पिता पिता तर तंदुरी पण आले.
आणि आम्ही आहे ना घरी आलो आणि इकडं मम्मी बसल्या जेवायला. येताना ताईनं आणला राईस, तर ताई पण बसल्या जेवायला.
हम्म.
तर आमचं आहे ना तिथून आम्ही आलो, त्याच्यानंतर मम्मी पप्पाचा आजचा बाहेर बसले आणि हे कुठेतरी गेलं. तर मी आहे ना आता किती आपली नेहमीची कामं म्हणजे भांडी घासायला, तर भांडी वगैरे घासते आणि तुमच्याशी बोलते. हा तुम्ही मला विचारलं नव्हतं या व्हॅनला इकडं मला फालुदा आणि इकडं आणलाय ना बदाम शेक.
मग नको खाऊ, नको खाऊ नको.
तर आम्ही घेतो आता खाऊ. काय हो चेअर्स. हा आता मग ब्लर कॅमेराची सेटिंग काय होते मला तेच समजत नाही. चेअर्स. तर आत्ताच आहे ना आमचा फालुदा वगैरे खाऊन झाला आणि आजचा व्लॉग मी इथं सेंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.